नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असतात, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहे, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. आजचा आपला भाग असणार 369वा. या भागामध्ये आपण 8 नोव्हेंबर 2025 या दिवसातील जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील बघा, तर ते सर्व प्रश्न माहिती सकट आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे, तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला आहे, नुकतंच सक्षम संघात स्थान मिळवणारी पहिली भारतीय पॅरा तिरंदाज कोण ठरली आहे? प्रश्न IMP आहे, विचारला जाऊ शकतो. उत्तर आहे पर्याय ब, शीतल देवी. तर शीतल देवी ह्या सक्षम संघात, राष्ट्रीय सक्षम संघात स्थान मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय पॅरा तिरंदाज नुकतंच बनलेल्या आहेत. IMP प्रश्न आहे. आता कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर त्या काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाशी त्या संबंधित आहेत, लक्षात ठेवायचं आहे. आता या नक्की आहेत तरी कोण? तर त्या आहेत बघा भारतीय कंपाऊंड पॅरा तिरंदाज. लक्षात ठेवायचं आहे, भारतीय कंपाऊंड पॅरा तिरंदाज. कधी कधी प्रश्न विचारला जातो, शीतल देवी या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर लक्षात असू द्या, भारतीय कंपाऊंड पॅरा तिरंदाज या खेळाशी त्या संबंधित आहेत. त्यांना अर्जुन पुरस्कार प्राप्त झाला होता 2023 साली किंवा 2023 साली. त्यानंतर गेल्या वर्षी भारतीय निवडणूक आयोगाने त्यांना PW icon देखील घोषित केलं होतं, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. 2024मध्ये भारतीय निवडणूक आयोगाने PW icon म्हणून त्यांना घोषित देखील केलं होतं. त्यानंतर BCCI Emerging Athlete of the Year हा पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय तिरंदाज असेल तर ती आहे बघा शीतल देवी. पुन्हा एकदा सांगतो, BCCI Emerging Athlete of the Year पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय तिरंदाज. पुढचा दुसरा प्रश्न आहे, देशातील पहिले न्यायालयीन शहर कोठे बांधले जाणार आहे? तर देशातील पहिले न्यायालयीन शहर हे पर्याय कोची केरळ, कोची केरळ या ठिकाणी बघा बांधले जाणारे IMP प्रश्न आहे. आता कोचीमध्ये कोठे? तर कलामेसरी कोची या ठिकाणी हे देशातील पहिलं न्यायालयीन शहर हे बांधले जाणार आहे. जवळपास खर्च जर आपण पाहिला तर 1000 कोटी एवढा त्यासाठी खर्च येणार आहे. ते 10 वर्षात बांधले जाणार आहे. किती? 10 वर्षामध्ये बांधले जाणार आहे. या शहरामध्ये 61 न्यायालय स्थापन केले जाणार आहेत. किती? 61 न्यायालय स्थापन केले जाणार आहेत. हे शहर उभारल्यानंतर एर्नाकुलम या ठिकाणी जे काही केरळ उच्च न्यायालय आहे बघा, केरळ उच्च न्यायालय, तर हे देखील याच न्यायिक शहरामध्ये स्थलांतरित केले जाणार आहे. केरळचे उच्च न्यायालय हे याच न्यायालयीन शहरामध्ये नंतर स्थलांतरित केले जाणार आहे. जेव्हा हे काही शहर उभारले जाईल बघा, तर त्यानंतर ते स्थलांतरित केले जाणार आहे. IMP आहे, लक्षात असू द्या. कोची केरळ या ठिकाणी देशातील पहिलं न्यायालयीन शहर हे बांधले जाणार आहे. देशातील पहिलं संविधान भवन कोठे स्थापन केले जात आहे बघा, देशातील पहिले संविधान भवन कमेंट करून सांगायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, प्रिन्सेस ऑफ ऑस्टुरियस अवॉर्ड 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला किंवा या पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ड आहे सेरेना विल्यम्स. सेरेना विल्यम्स यांना प्रिन्सेस ऑस्टुरियस अवॉर्ड 2025ने नुकतंच बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. आता सेरेना विल्यम्स ह्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर त्या टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. कोणत्या खेळाशी? टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. हा स्पेनचा प्रतिष्ठित नागरिक पुरस्कार प्रिन्सेस ऑफ ऑस्ट्रेलियस अवॉर्ड 2025 हा खेळ वगैरे या क्षेत्रांसाठी दिला जातो, लक्षात असू द्या. एकूण रक्कम किती आहे? तर 50 लाख. आपल्या भारतीयामध्ये 50 लाख एवढी त्याची रक्कम आहे. सेरेना विल्यम्स ह्या 23 ग्रँड स्लॅम जिंकणाऱ्या विजेत्या आहेत. किती? 23 ग्रँड स्लॅम त्यांच्या नावावर आहेत आणि या 23 ग्रँड स्लॅम विजेते पदकासह त्या कितव्या क्रमांकावर आहेत? तर बघा दुसऱ्या क्रमांकावर आहेत. पहिल्या क्रमांकावर कोण होत्या? तर मार्गारेट. मार्गारेट ह्या पहिल्या क्रमांकावर आहेत आणि त्यानंतर सेरेना विल्यम्स ह्या दुसऱ्या क्रमांकावर आहेत, ज्यांनी सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद हे पटकावलेले आहेत. पुरुषांमध्ये नोवाक जोकोविच आहे बघा, नोवाक जोकोविच, त्याच्या नावावर 24 ग्रँड स्लॅम विजेतेपद आहे, 24. पुढचा प्रश्न आहे, टाइम आउट 2025च्या सर्वेनुसार आशियातील सर्वात आनंदी शहर कोणते ठरले आहे? तर टाइम आउट 2025च्या सर्वेनुसार आशियातील सर्वात आनंदी शहर ठरलेलं आहे आपल्या महाराष्ट्रातील मुंबई हे शहर. लक्षात असू द्या, मुंबई. मुंबई हे टाइम आउट 2025च्या सर्वेनुसार आशियातील सर्वात आनंदी आणि भारतातील सर्वात आनंदी शहर ठरलेलं आहे. हे झालं आशियातील. जर आपण देशामध्ये पाहिलं तर देशामध्ये अबुधाबी ठरलेलं आहे. अबुधाबी हे UAE या देशातील शहर आहे बघा, अबुधाबी. आणि हे टाइम आउट 2025च्या सर्वेनुसार आशियातील सर्वात आनंदी जगातील सर्वात आनंदी शहर ठरलेलं आहे अबुधाबी. आशियातील ठरलेलं आहे मुंबई, लक्षात असू द्या. त्यानंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचं शहर कोणतं आहे? तर मेडेलिन कोलंबिया आणि केपटाऊन साऊथ आफ्रिका हे 2 आणि 3 क्रमांकाचे देश आहेत.
पुढचा प्रश्न पाचवा, अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी कोणाची निवड ही करण्यात आली आहे? तर अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी पर्याय ड गजाला हाशमी, ज्या भारतीय वंशाच्या आहेत बघा गजाला हाशमी, तर यांची अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी नुकतंच निवड ही करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी जोहरान ममदानी हे बघा न्यूयॉर्कचे महापौर बनले होते. बघा न्यूयॉर्कचे महापौर, त्याने देखील इतिहास घडवला होता आणि आता गजाला हाशमी ह्या व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी नुकतंच त्यांची निवड ही करण्यात आली आहे. दोघंही जे आहेत बघा तर ते भारतीय वंशाचे आहेत, लक्षात असू द्या. लेफ्टनंट गव्हर्नर म्हणजे उपराज्यपाल हे लक्षात असू द्या. पक्ष कोणता आहे? डेमोक्रॅट पक्ष आहे. प्रथम मुस्लिम महिला ठरलेल्या गजाला हाशमी. गजाला हाशमी ह्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी निवड होणाऱ्या प्रथम मुस्लिम महिला ठरलेल्या आहेत. प्रथम दक्षिण आशियाई अमेरिकन महिला देखील ठरलेल्या आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, भारताचे नागरिकत्व स्वीकारलेल्या रायन विल्यम्स कोणत्या देशाचा फुटबॉलपटू आहे? तर भारताचे नागरिकत्व स्वीकारलेला रायन विल्यम्स हा पर्याय ब ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया या देशाचा फुटबॉलपटू आहे, ज्याने नुकतंच आपल्या भारताचे नागरिकत्व हे स्वीकारलेलं आहे. त्याने ऑस्ट्रेलियाचं नागरिकत्व रद्द करून आपल्या भारताचं नागरिकत्व हे नुकतंच स्वीकारलं आहे आणि त्यामुळे भारतीय राष्ट्रीय फुटबॉल संघासाठी आता तो पात्र ठरलेला, म्हणजे इथून पुढे तो भारतीय राष्ट्रीय फुटबॉल संघासाठी तो खेळू शकतो, कारण त्याने आता भारताचं नागरिकत्व हे स्वीकारलेलं आहे. त्याचं कारण काय, तर त्याला बघा भारतासाठी खेळायचं होतं, लक्षात असू द्या, भारतासाठी त्याला खेळायचं होतं आणि त्यासाठी त्याने ऑस्ट्रेलियाचं नागरिकत्व हे सोडलेलं आहे आणि भारताचं नागरिकत्व हे घेतलेलं आहे. तो बंगळुरू FCचा कर्णधार देखील आहे, बंगळुरू FCचा कर्णधार. जपानच्या इझुमी आराता यांच्यानंतर भारतीय नागरिकत्व घेऊन राष्ट्रीय संघासाठी खेळणारा तो दुसरा फुटबॉलपटू ठरलेला आहे. पहिला फुटबॉलपटू होता इझुमी अराता जो जपानचा होता आणि आता ठरलेला आहे रायन विल्यम्स हा दुसरा ठरलेला आहे, जो ऑस्ट्रेलिया या देशाचा फुटबॉलपटू आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, 2029च्या ODI world cup मध्ये किती संघांचा सहभाग असणार आहे? तर 2029च्या महिला ODI world cup मध्ये एकूण 10 संघांचा समावेश असणार आहे. किती? 10 संघांचा समावेश असणार आहे, लक्षात असू द्या. यावर्षी जो काही महिलांचा ODI विश्वकप झाला बघा, तर त्यामध्ये एकूण 8 संघांचा सहभाग होता, परंतु 2029चा जो काही होणार आहे तर त्यामध्ये 10 संघांचा सहभाग असणार आहे. नुकतंच BCCIने सॉरी ICCIने ही घोषणा केलेली आहे. कोणी? ICC.
ICCने घोषणा केलेली आहे. आता ICCने घोषणा केलेली आहे, तर ICCची स्थापना आपण पाहूया. ICCची स्थापना झाली होती 1909 साली. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दुबई, UAE या ठिकाणी मुख्यालय आहे. जय शहा सध्या ICCचे अध्यक्ष आहेत. कितवे भारतीय आहेत? तर पाचवे भारतीय अध्यक्ष आहेत. सचिव कोण आहेत? तर संजोग गुप्ता आहेत. बघा, संजोग गुप्ता. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यास पीपल फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्ड 2025ने नुकतंच सन्मानित करण्यात आले आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्याला पीपल फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्ड 2025ने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. आता हा पुरस्कार नक्की कोणाकडून प्रदान करण्यात आला? तर इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडून. लक्षात असू द्या, इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडून दिला जाणारा पीपल फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्ड 2025 हा हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये, सॉरी, हिमाचल प्रदेश या राज्यास नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. हे झाले माहितीसोबत प्रश्न. आता आपण घेऊया रिव्हिजन फक्त आणि प्रश्न आणि उत्तर. प्रश्न पहिला होता, सक्षम संघात स्थान मिळवणारी पहिली भारतीय पॅरा तिरंदाज कोण ठरली? पर्याय ब शीतल देवी ठरलेली आहे. त्यानंतर देशातील पहिले न्यायालयीन शहर कोठे बांधले जाणार आहे? पर्याय क कोची या ठिकाणी बांधले जाणार आहे. प्रिन्सेस ऑफ ऑस्ट्रियस अवॉर्ड 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड सेरेना विल्यम्स यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, टाइम आउट 2025च्या सर्वेनुसार आशियातील सर्वात आनंदी शहर कोणते ठरले आहे? तर ते ठरले आपल्या महाराष्ट्रातील मुंबई हे शहर. देशामध्ये देखील पहिलं आहे आणि आशियातील देखील पहिलं आहे. जगात कितव्या क्रमांकावर आहे? पाचव्या क्रमांकावर आहे, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी कोणाची निवड करण्यात आली? तर गजाला हाशमी यांची निवड करण्यात आली आहे. सहावा प्रश्न आहे, भारताचे नागरिकत्व स्वीकारलेला रायन विल्यम्स हा कोणत्या देशाचा फुटबॉलपटू आहे? तर तो आहे पर्याय ब ऑस्ट्रेलिया या देशाचा तो फुटबॉलपटू आहे. सातवा प्रश्न आहे, 2029च्या महिला ODI world कपमध्ये किती संघांचा सहभाग असणार आहे? तर 10 संघांचा सहभाग असणार आहे. पुढचा शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यास पीपल फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्ड 2025ने सन्मानित करण्यात आले? तर पर्याय क हिमाचल प्रदेश या राज्यास पीपल फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्ड 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडींचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेतले, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.